पाटाची माझे मनान भरली माझी नवरी माझे मनान भरली पाटाची माझे मनान भरली नवरी माझे मनान भरली.
नमस्कार भावनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूरकर भावनो. आजचा व्हिडिओ ट्रेंडिंग टॉपिकवर झालेला आहे, म्हणजे खास जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा न स्किप करता बघायचा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलला अजूनसुद्धा जॉईन केले नसेल लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिकचा व्हिडिओ घेऊन येतो. व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल, त्याला कोणताही पासवर्ड नाही, ते तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट इम्पोर्ट केले, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंगला बीटला बीटला म्हणजे प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तिथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतले ह्या पी एन जीला पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ज्या ज्या ठिकाणी बीट लागले त्या त्या ठिकाणी पी एन जीला अशा प्रकारे काही कट करून घ्यायचं आहे. पी एन जी कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो चार पॉईंट एक तेवीस सेकंदाची पी एन जी पी एन जीला अशा फुल स्क्रीनवर करून घ्यायचं आहे. सर्व पी एन जीला फुल स्क्रीन करून घेतले आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला फुल स्क्रीन करून घेतलेले आहे. घेतल्यानंतर तीन पॉईंट एक सेकंद तीन पॉईंट सात सेकंद प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं पी एन जीला का अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट पी एन जीच्या कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर व्हाईट करायचं. व्हाईट केल्यानंतर ते पी एन जीला चार पॉईंट तेवीस सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर या पी एन जीला अशा प्रकारे त्याच्यासोबत जॉईन करून घ्यायचं. जॉईन करून घ्यायचं पी एन जीला अशा प्रकारे टच केलं. टच करून घेतले दोन सिलेक्ट लेट ऑप्शन दिसत तिथे तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय ग्रुप होऊन जाईल. ग्रुप झाल्यानंतर त्या ग्रुपला चार ठिकाणी जे जे ठिकाणी पी एन बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता ग्रुपची जी पी एन जी आपण अशा प्रकारे काय कट करून घेतलेली आहे. तर फर्स्ट पी एन जीला फर्स्ट पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर मूव अँड टर्नचे क्लिक करा. मूव अँड टर्नचे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काही पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर चार पॉईंट ते तेवीस सेकंद द्यायचे, प्लस आयकॉन क्लिक करायचं, इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. थ्री क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला एक व्हाईट इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय शेवटपर्यंत त्या पी एन जीला वाढवून घ्यायचे. वाढवून घेतल्यानंतर जी आपली नावाची पी एन जी आहे, पी एन जीवर टच करा. टच केलं मीडियावरती, मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक नावाची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घेतलेली आहे. डाकू त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्या. शेवटपर्यंत वाढवून मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर या सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे, पी एन जीला टच करा, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिन आहे, पिन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेले पेस्ट इफेक्ट करायचं. तर पेस्ट इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट पी एन जीला इफेक्ट झालेला अप्लाय झालेला. अप्लाय झाल्यानंतर आपलं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला ग्रुप आहे, ग्रुपला P N G effect apply करण्यासाठी त्या ग्रुपला टच करायचं. एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे चारही पण पी एन जीला तीन पॉईंट ते चार पॉईंट सहा सेकंदाची जी पी एन जी आहे त्या पी एन जीला हे सर्व एकच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व चारही पण पी एन जीला एक इफेक्ट अप्लाय केला. अप्लाय केल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पिन जे पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी चार पॉईंट तीस सेकंद पी एन जी पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर फोर्थ पिनचा इफेक्ट दिसत असेल, त्या फोर्थ पिनचा इफेक्ट आपला पी एन जीला टच केला, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फोर्थ पिनचा इफेक्ट आपला कॉपी केले आहे ते सहा पॉईंट नऊ सेकंद पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इफेक्ट आपण अप्लाय केला आहे. अप्लाय केल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी शेवटची पी एन जी आहे त्या पी एन जीला टच केलं, टच केलं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आठ पॉईंट बारा सेकंद पी जीला पण इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जीला काय इफेक्ट अप्लाय आपले अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ पण तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजू दिसत तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी क्वालिटी आहे ते तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट व्हिडिओ क्लिक करायचं आहे. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ.